रुई जिल्हा परिषद मतदारसंघ राखीव होण्याचे संकेत. डॉक्टर विशाल कांबळे साजणीकर जिल्हा परिषद लढण्याच्या तयारीत. साजणी तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते राजर्षी शाहू महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विशाल कांबळे साजणीकर आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेबांचे विश्वासू शिलेदार, ज्यांनी विधानसभा निवडणुकीत बौद्ध समाजाची जबाबदारी खांद्यावर घेऊन मतदारसंघ पिंजून डॉक्टर मिणचेकरांच्या प्रचाराची धुरा सांभाळली. तसेच आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर विचार मंच आणि डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांचे संघटन तसेच साजणी, तिळवणी, रुई, माणगाव, अतिग्रे, मुडशिंगी लोकांची कामे, पेन्शन, रेशन धान्य, इतर कामासाठी आंदोलने, उपोषण, धरणे, निवेदने या माध्यमातून कामे केली आहेत. आणि हे सर्व असताना महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष माननीय अण्णा बनसोडे साहेबांचा सततचा संपर्क व उपाध्यक्षांचे कोल्हापूर जिल्ह्यातील निकटवर्तीय व विश्वासू व्यक्ती म्हणून प्राध्यापक डॉक्टर विशाल कांबळे साजणीकर हे ओळखले जातात. मागील कालावधीत संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ न मिळाल्याने साजणी येथे स्टँडवर सुमारे 300 ते 400 महिलांचा फौज फाटा घेऊन ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांची भेट घेऊन प्रश्न मार्गी लावला व प्रोटोकॉल नसतानाही अजितदादा पवार हे विशाल कांबळे यांच्या सांगण्यावरून थांबले आणि सध्याचा विधानसभा उपाध्यक्ष नामदार अण्णा बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून विविध कामे व वारंवार भेट यावरून डॉक्टर विशाल कांबळे साजणीकर हे रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे चिन्ह दिसत आहे आणि हा मतदारसंघ राखीव होण्याचे संकेत आहेत. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क साजणी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.